नमस्कार मंडळी, गावची गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत. आपण बनवतोय मासे. हे बघ, मासे बनवण्यासाठी अर्धा किलो हे कोंबडा मासा घेतलेले, अर्धा किलो मासे घेतले. हे बघ, कोथिंबीर घेतली, एक अशी मूठभर कोथिंबीर घेतली, हळद घेतली, तरीची मिरची घेतली, जिरा पावडर घेतली, धना पावडर घेतली, <clears throat> लाल तिखट घेतलं आणि एव्हरेस्टचा मटण मसाला दोन चमचे घेतला. हे हे दोन चमचे घेतले, एक एक चमचे घेतले, बाकीचं हळद अर्धा चमचा आणि मीठ एक चमचा, दोन लसणाच्या गड्ड्या, दोन कांदे आणि एक टमाटर धुवून घेतलं आणि ते आता गरम करायला ठेवूया आणि थोडंसं त्याच्यात तेल टाकून घेऊया आणि फिरून घेऊया. म्हणजे कसं आहे आपलं, आपण नंतर ते भाजी करणार ती इकडे तिकडे जिरत नाही. बा थोडंसं तेल टाकायचं, असं व्यवस्थित धरून फिरून घ्यायचं. तर आपण मटका मासे बनवतोय. हे बघा, सगळ्या बाजूनी फिरून घ्यायचं. आता आपण त्याच्यावर मटका आपलेलं आहे. आता दोन उबळे असं तेल टाकून घेऊ. मोदी मागं सर थोडा. त्याचा आपण आता कांदा टाकून घेऊया. हे बघा मंडळी, आता आपल्याला कांदे लाल झालेले आहे. आता आपण आले लसूण पेस्ट टाकून घेऊया आणि ती व्यवस्थित ते क गरम करून घेऊया, त्याच्यामध्ये लाल करून घेऊ व्यवस्थित. हे बघा मंडळी, आपण आलं लसूण पेस्ट आणि कांदा व्यवस्थित परतून घेतले. आता त्यात टमाटे टाकूया. टमाटे बी व्यवस्थित परतून घेऊया त्याच्यामध्ये.
थोडीशी कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर टाका.
थोडीशी कोथिंबीर टाकूया त्याच्यामध्ये. अरे देवा, बघा आता सगळे मसाले आपण घेतलेले आहे. ते मसाले आता याच्यात परतून घेऊ व्यवस्थित. हे बघ, चांगलं व्यवस्थित परतून घेऊया आता आपण हे.
दिल्ली सुरुवात.
आणि त्यात थोडंसं गरम पाणी टाकूया आता आपण, थोडंसं मसाले जळू नये म्हणून.
दे.
बघा मसाले आपले व्यवस्थित तळलेले आता. आता आपण मासे टाकून घेऊया. तेव्हा तीन पाण्याने स्वच्छ मासे धुवून घेतले होते, आता आपण ते मासे टाकून घेऊया त्याच्यामध्ये. हे बघा, मसाल्यांमध्ये मासे व्यवस्थित असे एकत्रित करून घेऊया.
धरा ना चहा. सर. काय हा ना, एकच नंबर.
आपण पाच मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया आणि व्यवस्थित शिजू देऊया. हे बघा, आपण ते झाकून ठेवलं होतं आणि आता मासे आपण बघूया तयार झाले काय. हे बघा, हे एकदम भन्नाट असे. हे बघा,
जास्त हलवू नका, ते पाच पाणी होईल त्याच्यात.
हम्म. आता आपण त्याच्यात गरम पाणी टाकूया.
पाणी टाकायचं पाच टाका.
पाणी मंडळी गरमच घ्यायचं, कारण गरम पाण्याची टेस्ट वेगळीच असते, थंड पाण्याची त्याला ती चव येत नाही. आता परत आपण थोडा वेळ झाकून ठेवूया.
हम्म.
हे बघ हे बघा मंडळी, आता आपले मासे तयार झालेले, व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता आपण ते खाली उतरून ते कसे झाले ते टेस्ट करूया.
कोथिंबीर.
आता आता कोथिंबीर टाकायची झाली, आपण ती कोथिंबीर टाकून घेऊ शेवट.
हा, कोथिंबीर.
हे बघा, पहिले काही कोथिंबीर टाकली होती, आता हे राहिलेली कोथिंबीर टाकून घेऊ.
तुमची सत्याहत्तर त्रेसष्ट.
हे बघा कसे उकळत आहे मासे, बघा कसं आहे काय काय नाही थोडासा. हे बघा कशी तरी आलेली आहे, एकदम भन्नाट झालेले. आपल्याला जशी तरी वाटते तेवढी तिखट नाही. आता नंतर आपण मासे टेस्ट करूया. मंडळ हे बघा, आता आम्ही रसा रसाची टे चव घेतो आलेले आणि अतिशय सुरेख झालेलं आहे. आणि जरी आपल्याला वाटतं तेवढं तिखट नाही. आमच्या रेसिपी आवडेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. नमस्कार.